आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
कथाकथन स्पर्धेतील विजेत्यांचा गौरवहेलस साने गुरुजी कथामालेचा उपक्रम, जिल्हास्तरीय फेरी उत्साहात. अखिल भारतीय साने गुरुजी कथामाला शाखा हेलस व मानस फाउंडेशन जालना यांच्या संयुक्त सहकार्याने आयोजित मराठवाडा विभागीय कथाकथन स्पर्धेची परभणी जिल्हा फेरी सोमवारी दिनांक 8 जानेवारी रोजी उत्साहात पार पडली. विजेत्यांचा मान्यवरांच्या हस्ते गौरव करण्यात आला. शेलू येथील नूतन विद्यालयाच्या रा. ब. गिल्डा सभागृहात कथाकार बबन आव्हाड यांच्या हस्ते स्पर्धेचे उद्घाटन झाले. प्रारंभी पूज्य साने गुरुजी व दत्तात्रेय हेलसकर यांच्या प्रतिमांचे पूजन झाले. अध्यक्षस्थानी प्रभारी मुख्याध्यापक किरण देशपांडे होते. परीक्षक भगवान कुलकर्णी, सुरेश हिवाळे, भगवान पावडे, PS Wadekar यांची उपस्थिती होती. बबन आव्हाड म्हणाले की, गोष्ट सांगणे ही प्राचीन कला असून कथावाचन, कथाकथनातून विद्यार्थी मानसिक, बौद्धिक दृष्टीने समृद्ध होतो. कथाकथन स्पर्धा ही विद्यार्थ्यांतील कथाकाराला प्रेरणा देणारी आहे. जिल्हा संयोजक डॉक्टर काशीनाथ पल्लेवाड यांनी प्रास्ताविक व सूत्रसंचालन केले. बाळू बुधवत यांनी आभार मानले. कार्यक्रमाला बाबासाहेब हेलसकर, कीर्ती राऊत, केशव डहाळे, अरुण रामपूरकर आदींसह विद्यार्थी, शिक्षकांची उपस्थिती होती. परभणी जिल्हास्तरीय विजेते. बालगट प्रथम अक्षरा गजानन पवार, नूतन कन्या प्रशाला शेलू. द्वितीय सना सय्यद जी शौकत, जिजामाता बाल विद्या मंदिर शेलू. तृतीय प्रिया विष्णू मगर, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ढेंगळी पिंपळगाव. किशोर गट प्रथम प्रतीक्षा छत्रगुण मोगल, नूतन कन्या प्रशाला शेलू. द्वितीय शंतनू श्याम पवार, नूतन विद्यालय शेलू. तृतीय अल्फिया अल्ताफ कुरेशी, नूतन कन्या प्रशाला शेलू. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी संतोष शिंदे, लातूर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.